काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहरामध्ये लाडक्या गणरायाचं विसर्जन काल अगदी उत्साहात पार पडलं. दुपारी दोन वाजता मानाचा आझाद गणेश मंडळाची आरती आमदार प्राजक्त तनपुरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुल भैया शेटे यांच्या हस्ते झाली. त्यानंतर प्रमुख पाहुणे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून आमदार तनपुरे यांनी फीत कापून मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली. या मुख्य विसर्जन मिरवणुकीमध्ये एकूण बारा मंडळांनी सहभाग घेतला. वाजत गाजत भावपूर्ण निरोप बाप्पांना दिला गेला.
गेल्या दहा दिवस उत्साहामध्ये आपल्या आपल्या सर्वांनी या राहुरी शहरामध्ये गणेशोत्सव अत्यंत उत्साहामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, शांततेमध्ये या ठिकाणी आपण पार पाडलेला आहे. आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप द्यायचा आजचा दिवस आहे आणि आज देखील राहुरी शहरामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण सगळेजण बाप्पाला निरोप देण्याकरता सज्ज झालेलो आहोत. विशेषतः राहुरीतलं मानाचं गणपती मंडळ आझाद गणेश मंडळ आणि आझाद मंडळाची परंपरा गेल्या कित्येक वर्षामध्ये गणेशोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीनं साजरा करून या राहुरी शहराला मानाचा गणपती म्हणून खरंच एक उदाहरण आझाद मंडळाने गेले कित्येक वर्षामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. मी आझाद मंडळाचे अध्यक्ष असतील, सगळे कार्यकर्ते, सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि राहुरी शहरातली आजची ही विसर्जन मिरवणूक आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि शांततेमध्ये ही मिरवणूक पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सकाळी गावात छोट्या मंडळांनी देखील गणेश विसर्जन मिरवणूक काढली होती. यामध्ये महिला आणि लहान मुलांनी मोठा सहभाग घेत उत्साहात गणरायाचं विसर्जन केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. Pravara फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.